रुबाब हसणारच ना.
कारण आम्ही शेतकऱ्याची पोरं आहोत ना बाबा. कृष्ण हरी सगळ्यांना मित्रांनो, आज आम्ही कुठं आलोय माहिती का तुम्हाला? आज आम्ही आलेलो आहे इकडे आलो होतो महाबळेश्वर, अं, पाचगणी, वाई ह्या ठिकाणी.
मोरे माग सर जरा.
तर अं, शेतकरी ब्रँड तुम्हाला माहिती झालंच असेल, शीतलताई मित्रांनो. हाय का ओळखीत, हाय का ओळखलं असेल बऱ्याच जणांनी. तर अं, आज त्यांच्या इकडे जाता जाता म्हणलं भेट घ्यावं आणि खूप छान वाटलं. नंदुभाऊंनी संपर्क केला आणि आज आलोय, त्यांचा छोटासा एक सत्कार करतोय आम्ही. असं द्या, खूप मोठे स्टार झाले त्या मित्रांनो आणि खूप भारी वाटलं.
हा राहू द्या. हा हा समजाच घ्या, समजाच घ्या.
खावा खावा, इकडे बघा,
खावा, समजा समजाच घ्या. आमच्या बाहुला बाहुला हा हा.
चहा घेतलाय.
बाकी काका, मला नको, मला नको, नको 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 नको, गोड नको.
हम तुझा
अहो घ्या.
आम्हाला बोलतो सगळ्यांना द्या, पोरांना द्या, थांबा.
हे बाळान जावं तिथं.
थांबा थांबा, व्हिडिओ चालू आहे.
हा ठीक आहे, असून दे.
तर नमस्कार मित्रांनो, आपण आलतो महाबळेश्वरला. तर या ठिकाणी शीतलताई पण शेतकऱ्यावरती खूप छान व्हिडिओ बनवतात. आमची ऑनलाईन ओळख झाली बरं का. अन इथं आल्यानंतर मी तिकडून मेसेजला वगैरे विचारलं होतं, तुम्ही महाबळेश्वरला कोठे राहता, तर त्यांनी आम्हाला ऍड्रेस दिला होता जवळच. तर महाबळेश्वर फिरून झालं, अं, पूर्ण पूर्ण फिरलो आणि येताना आपल्या अं, शेतकरी ताईची म्हणजेच कृषी कन्याची शीतलताईची भेट घ्यावं आणि वापस जावं असं मनात इच्छा आली. आम्ही भेटायला आलो, खूप छान वाटलं बरं का. नंबर एक व्हिडिओ असतात, एकच क्वालिटीचे, खूप खूप छान. बोला चार शब्द.
अ, सर्वप्रथम सगळ्यांना माझा नमस्कार. अ, तर हे आहेत नंदू भाऊ. तर एक अ, सहज सोशल मीडियावरती ओळख झालेली आहेत, खूप मनाने मोठे आहेत. अ, आज इतक्या लांबून ते मला भेटायला आलेत, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते आणि त्याचबरोबर त्यांची जी मित्रमंडळी आहेत त्यांचाही खूप आभार मानते. आणि शेतकऱ्यांच्या व्यथा समस्या मांडण्याचा प्रयत्न करते, तर माझ्या प्रयत्नांना तुम्ही सपोर्ट करताय, सहकार्य करताय, त्याबद्दल खरंच मी पूर्ण जनतेचे मनापासून आभार मानते.
Thank you, धन्यवाद. तुमचा मनापासून आभारी. तुम्ही आम्हाला अमूल्य वेळ दिला त्याच्याबद्दल तुमचा मनापासून आभारी.
नमस्कार मंडळी, कसे आहात?
तर मस्त आमचं व्हिडिओ वगैरे शूट झालं, चहा पाणी झालं आणि आम्ही आता जाणार आहोत राव. भेटून खूप छान वाटलं बरं का. बोला चार शब्द.
अ, सर्व जनतेला माझा सर्वप्रथम नमस्कार. नंदू भाऊंचे व्हिडिओ खूप छान असतात, यांच्या व्हिडिओला लाईक करत जा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिलं सबस्क्राईब करा. आणि बाहेर बरेच अशी माणसं आहेत जे आपल्याला ओळखतात या सोशल मीडियाच्या माध्यमातून, त्याचबरोबर हे सुद्धा दादा आपल्याला ओळखतात. तर खूप बरं वाटलेलं आहे की एवढ्या लांबून वेळात वेळ काढून मला भेटायला आले आणि खरंच मनाला खूप प्राऊड फील होतंय. तर तुमचं सहकार्य, प्रेम असंच राहू द्या आणि आपल्या या दादांना सपोर्ट करा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हाय, आणि आम्ही सगळीच जण आलोय, आमची पूर्ण टीमच आली, तुम्हाला माहिती झालंय.
हा इकडं आपलं
आणि हाय आता जाता जाता आता आम्ही निघालोय, आता आम्ही आमच्या प्रवासात घराकडे चाललोय. पण जाता जाता म्हणलं शीतलताई एवढ्या जवळ आहेत, एवढ्या फेमस झाल्या तर त्या, मग का त्यांची गाठ घ्यायची नाही, मग त्यांची खास गाठ घेण्यासाठी आम्ही आलो. आणि एकदम मस्त वाटलं ताई तुम्हाला भेटून, खूप छान वाटलं.
तुम्हाला हो, मला पण भेटून छान वाटलं.
असं द्या हाय, आणि निघतोय आता, असं द्या मस्त.
चला.
चला चला.
तर या ठिकाणी याच म्हणल्यानंतर खूप कठीण आहे बरं का. पण इथलाच आमचा एक पाचगणीचा मित्र म्हणजे आमचे नितीन भाऊ, त्यांच्यामुळं आपल्याला हितपस्तूर याला भेटलेला बरं का, कारण त्यांनी पूर्ण आमचा मित्रच आहे पण गाईडचं काम केलेलं आहे, म्हणजे माहिती देण्याचं काम केलेलं आहे. खूप खूप छान वाटलं, मनपूर्वक आभार.
मी दा नंदू दादांचं पण मी आभे- आभार मानतो, कारण का कसं आहे, मी इथं राहत असून ताईंचे व्हिडिओ बघत होतो, पण एक्झॅक्ट ताईंचं लोकेशन किंवा मला काहीच माहित नव्हतं. तर आज नेमका योगायोग आला आणि त्यानिमित्त ताईंच्या घराच्या इथं आम्ही आलो. एवढ्या जवळ असून इतके वर्ष झालं की त्यांची गाठ भेट नाही ती झाली, आता ओळख झाली, काय टेन्शन नाही आता चांगल्या प्रकारची. आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत अं, त्या बाबतीत हिरहिरीनं जे ताई व्हिडिओ बनवतात ते एक नंबरच असतात. कारण का एवढं मी बघतोय कोण बोलत नाही, पण ताई एकदम भारी बोलतात, आपल्याला लय आवडतो. ताई तुम्हाला अजून शुभेच्छा पुढच्या तुमच्या वाटचालीस.
हा, आणि महाराष्ट्रभर आवाज घुमलाय, आवाज नुसती ओळख किती नुसता आवाज जरी आला तरी हा म्हणते ती, असं होत.
घुमलाय. हो.
तर तुम्हाला मी समजेत मोठा घटक म्हणजे आमचं दाजी दाखवतो बरं का, शीतलताईचे मिस्टर. त्यांच्या व्हिडिओ मागट खूप खूप त्यांची मेहनत आहे बरं का, कंटेंट वगैरे ती काढतात, एडिटिंग समज समज करतात, शीतलताईला सपोर्ट करतात. तर दाजी काय बोलचाल चार शब्द शीतलताईसाठी?
अ, नमस्कार नमस्कार प्रेक्षक हो.
या
आज नंदू दादांच्या निमित्तानं मी आज तुमच्याशी बोलतोय. तर नंदू दादांचे खूप खूप आभार. आणि नंदू दादांचा यूट्यूबला चॅनल चॅनल आहे, तर त्याला तुम्ही अ, भेट द्या, सबस्क्राईब करा. आणि नंदू दादांचे व्हिडिओ ही अतिशय म- मनोरंजक आणि माहितीपूर्ण असतात, तर ते व्हिडिओ तुम्ही बघत जा. आणि नंदूदादा इ- इतक्या लांबून आम्हाला भेटण्यासाठी आलेत, तर त्यांचे खूप खूप आभार. आणि त्यांचे मित्रमंडळी जे आलेत त्यांचे देखील खूप खूप आभार मी करतो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. तर तुम्ही शेतकरी नवऱ्यासाठी किंवा आपल्या मिस्टरासाठी काय बोलचाल?
आता म्हणायचं झालं तर बरेचसे व्हिडिओ आपले असे आहेत की शेतकरी मुलींना म्हणजे सॉरी शेतकरी मुलींना नाही, शेतकरी मुलांना मुली भेटत नाहीयेत. तर मुलींची जी विचारसरणी बदललेली आहे ती विचारसरणी बदलण्या ब ती विचारसरणी जी झालेली आहे ना ती विचारसरणी बदलायला आपल्याला प्रयत्न केले पाहिजे. जसे की आपल्या शेतकऱ्यांच्या मुली आहेत, बायका आहेत, म्हणजेच लग्न झालेल्या महिला आहेत, आई आहेत, तर त्यांनीच प्रयत्न केले पाहिजेत. आणि ही जी नवीन पिढीची जी विचारसरणी झालेली आहे की शेतकरी नवरा नको, तर ह्याला बदलण्याचा प्रयत्न आपल्याला केला पाहिजे. आणि तो प्रयत्न मी करते. तर कुठेतरी ह्याच्यामध्ये म्हणजे प्रगती झालेली दिसत आहे थोडीफार, तर ही प्रगती अजून वाढावी अशीच मी अपेक्षा करते. आणि त्याचबरोबर नंदूदादांचं जे नवीन गाणं आलेलं आहे त्याच्या संदर्भात मला बोलायचं आहे. तर एक नंबर गाणं आहे, ते गाणं जर तुम्ही बघितलं नसाल तर नक्की त्यांच्या चॅनलवर जाऊन ते गाणं बघा, एक नंबर आहेत. आणि आपली मराठी मुलं म्हणजेच खास करून शेतकऱ्याची पोरं कुठं ना कुठं तरी लवकरात लवकर अशी पुढे जाऊ द्या आणि प्रगती होऊ द्या, बस.
तर मला अजून तुम्हाला काही विचारायचं आहे. तर पोलिसाच्या मुलीचं पोलिसाच्या मुलाबरोबर लग्न होते, शिक्षकाच्या मुलाचं शिक्षकाच्या मुलीबरोबर लग्न होते, म्हणजे नोकरदाराचं एकमेकाबरोबर जुळतंय.
हम्म. हा,
पण आपल्या शेतकरी बापाचं किंवा आपल्या शेतकरी घराण्यातला माणूस शेतकरी मुलालाच मुलगी का देत नाही, त्याच्या मागचं काय कारण?
त्याच्या मागचं कारण कसं आहे की शेतकऱ्यासारखा श्रीमंत माणूस या जगात कुणीच नाहीये. मी तर तुम्हाला स्पष्ट सांगते, तो स्वतः निसर्गाशी लढतो, या सरकाराबरोबर लढतो, या संकटांशी लढू लढून आपल्या शेताभातात अन्न पिकवतो. ते अन्नाला जर व्यवस्थित सरकारनं हमी भाव दिला, चांगला रेट दिला तर त्याला चार पैसे मिळतील. चार पैसे मिळाल्यानंतर त्याचे स्वप्न पूर्ण होतील. तोही इतर माणसा इतर माणसांसारखा श्रीमंत होऊ शकतो पैशा पाण्याने, धनदौलतीने. पण कसं आहे, श्रीमंत फक्त आपला शेतकरी फक्त मनाने श्रीमंत आहे, त्याच्याकडे जे आहे चार पैसे पाणी जे शिल्लक असायला पाहिजे ते नाहीये. तर या परिस्थितीमुळे ही जी आई वडील आहेत ते आपली मुली मुली शेतकरी मुलाला देत नाहीये. तर कृपया याला कारणीभूत फक्त सरकार आहे. सरकारनं फक्त आपल्या शेतकऱ्यांना फक्त एवढाच अधिकार दिला ना की हा तुम्ही पिकवलेल्या मालाचा तुम्ही भाव फक्त ठरवा, तर मला वाटत नाही की शेतकऱ्याचं एकही मूल बिन लग्नाचं राहील असं मला वाटतं.
चलतंय, धन्यवाद धन्यवाद. तर चला, आमचं भेटून झालं, निघतोय आता. धन्यवाद.
चला, धन्यवाद.
चला चला, ओके.
मोरे तुम्हाला काय?